कोपरगाव शहरातील विविध शासकीय निमशासकीय कार्यालयात भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी शहरात तालुका पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर संजीवनी उद्योग समूहाचे चेअरमन बिपिनदादा कोल्हे, काँग्रेस कमिटीला नितीन शिंदे, पंचायत समितीला दळवी, कोपरगाव नगरपालिकेला मुख्याधिकारी सुहास जगताप, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर कोपरगाव तहसील कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शासकीय निमशासकीय कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि देशप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी संजीवनी सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजास मानवंदना देऊन उत्कृष्ट संचलन केलं. तर डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालयाच्या वतीनं देशभक्ती गीताचं सादरीकरण करण्यात आलं. प्रमुख आकर्षण ठरले ते साई मौनी क्रेन सर्व्हिसेसचे संचालक शेखर झगडे यांनी क्रेनद्वारे एकशे पासष्ट फूट उंचीवर तिरंग्याची उभारणी केली. शेखर झगडे हे गेल्या चार वर्षांपासून भारताचा स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनास हा उपक्रम राबवतात. शहर आणि तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं शहरातून मोटरसायकल रॅली काढून वाहतुकीचे नियम पाळा हा संदेश देखील देण्यात आला.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कोपरगाववासियांना आणि नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो. हा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन आणि शहात्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन सर्वांना मंगलमय हो हीच शुभेच्छा देतो. सर्वांनी भारतीय संहितेचं, नवीन कायद्यांचं काटेकोर पाले पालन करावं अशी मी सर्वांना या प्रसंगी विनंती देखील करतो. आणि प्रशासनाच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नवीन एक आपण ॲग्रिस्टॅकची नोंदणी चालू केलेली आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठीची ही नोंदणी आहे. या मोहिमेमध्ये सर्व शेतकऱ्यांना एक युनिक I D number भेटणार आहे. त्याच्या शेतीची सर्व माहिती, सातबारा, पीक पेरे, कोणत्या बँकेला अटॅच आहे, त्याला कोणती मदत द्यायची आहे, कोणकोणत्या योजनेचा तो लाभार्थी होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा त्यामुळं त्यांना फायदा होणार आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना विनंती की आपल्या गावामधील ग्राम महसूल अधिकारी असतील किंवा सी एस सी सेंटर असतील त्यांच्याकडे जाऊन आपण ॲग्रिस्टॅकची नोंदणी पूर्ण करून घ्यायची. ही नोंदणी विनामूल्य होणार आहे, याला कोणताही खर्च राहणार नाही. परंतु ह्याचे बेनिफिट जे आहेत किंवा फायदे जे आहेत नागरिकांना, शेतकऱ्यांना, हे दीर्घकालीन होणारे आहेत. आणि यापुढे कोणत्याही नैसर्गिक आपत्ती असेल किंवा पीक विमा असेल किंवा कोणतीही योजना असेल ॲग्रिकल्चरची, तर ती शेतकऱ्यांना या आय डीच्या माध्यमातून अत्यंत कमी कालावधीत आणि चांगल्या पद्धतीनं देण्याला देणे शक्य होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावं आणि तात्काळ या नोंदणी करून घ्यावी अशी विनंती आहे.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जुलै दोन हजार चोवीस पासून जो नवीन कायदा राबविण्यात आलेला आहे, त्या अनुषंगाने कोपरगाव शहर व कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं आज शहरामध्ये बाईक रॅली काढून आम्हाला जो संदेश लोकांपर्यंत दे द्यायचा आहे, त्या अनुषंगाने रॅली देखील काढण्यात आलेली आहे. नवीन कायद्याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच व्हावे याच हा यामागचा या बाईक रॅलीचा उद्देश आहे. धन्यवाद.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण भारतीयांना, विशेषतः कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही कोपरगाव शहरामध्ये नवीन कायद्यांची जनजागृती या उद्देशाने मोटरसायकल रॅली काढणार आहोत आणि त्यातून नवीन कायद्यांबाबत लोकांना माहिती करून देण्याचा आमचा उपक्रम आहे. यासाठी आमचे पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कलुबर्मे सर आणि एस डी पी ओ माननीय वमने सर यांचे मार्गदर्शन आहे. त्याप्रमाणे आम्ही ही रॅली आयोजित करीत आहोत.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आजी माजी नगर परिषदेचे सदस्य, आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व नागरिक, आमचे कर्मचारी बंधू भगिनी आणि त्याचप्रमाणे सर्व नागरिक यांना कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भारतीय प्रजासत्ताक चिरायू हो. धन्यवाद.
नमस्कार, आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.